संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील घारगाव येथे बसस्थानक परिसरातील शिवारवाडी रोडच्या बाजूला दुकानासमोर उभ्या असलेल्या कारची काच फोडून सोने व कपडे चोरी झाल्याची घटना घडली आहे. ही घटना सोमवार दिनांक एक जुलै रोजी मध्यरात्रीच्या सुमारास घडली आहे. सुनील मारुती आहेर हे पुणे या ठिकाणी वास्तव्यास असून कुटुंबासोबत ते एका विवाह सोहळ्यासाठी घारगाव या ठिकाणी आले होते. रविवारी दिवसभर विवाह सोहळा आटोपल्यानंतर ते वरातीसाठी थांबले होते. घरासमोर वरात सुरू असल्याने त्यांनी त्यांची कार क्रमांक एम एच बारा जी के एकसष्ट सत्तावन्न ही शेजारीलच एका दुकानासमोर उभी केली होती. मात्र वरात सुरू असतानाच मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञाताने कारची काच फोडून कारमधील बॅग चोरून पोबारा केला. ही घटना सोमवारी सकाळी आहेर यांच्या लक्षात आली. त्यात आहेर यांचे कपडे व दोन तोळे सोन्याचे पॅन्डल चोरी गेले असल्याचे सुनील आहेर यांनी सांगितले.
अ, घारगाव या ठिकाणी अ, ब्रिजच्या बाजूला अ, माझी एक वॅगनार गाडी उभी होती, एम एच बारा जी के एकसष्ट सत्तावन्न. रा लग्न वरातीच्या कार्यक्रमा चालू असताना गाडी माझी अ, रा लेफ्ट साईडच्या बाजूनी अ, गाडीची पाठीमागची काच ब्रेक करून त्यातील ज्या दोन बॅगा होत्या त्या अज्ञात चोरट्यांनी पळवलेल्या आहेत. त्याच्यात माझे चार पाच दिवसाचे कपडे आणि त्याच्यात अ, सोनं होतं. त्याच्यामध्ये सर्वसाधारण दीड दो दीड पावणे दोन लाखाचं सोनं होतं त्याच्यामध्ये. ते अंदाज चोरट्यांनी घे घेऊन ती अ, सोनं सर्वसाधारण दोन तोळे होतं.
दागिने, कपडे सगळे घेऊन गेले. सोनं दोन तोळे होते.
आमची मागणी अशीच आहे की घारगाव पोलीस स्टेशनला रिक्वेस्ट आहे की या ठिकाणी तुम्ही लवकरात लवकर अ, चोराची शहानिशा करून अ, लवकरात लवकर त्याचा छडा लावावा.
दरम्यान घारगाव पोलीस स्टेशन हद्दीत चोरीच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत असून एकाही घटनेचा तपास घारगाव पोलिसांना लागत नाही. त्यामुळे पोलीस निरीक्षक संतोष खेडकर यांनी तातडीने तपासाची चक्रे फिरवून चोरटे जेरबंद करावेत व सर्वसामान्यांना दिलासा द्यावा अशी मागणी नागरिकांमधून होऊ लागली आहे. Navnath Gadekar, Gav Pudhari news, Ghargaon.